श्रीराम समर्थ. चातुर्मासानिमित्त आपण रोज थोडंसं चिंतन पाहत आहोत. आज गणेशाचं विसर्जन, अनंत चतुर्दशी. बघा किती कालावधी पटकन जातो की नाही. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं मागच्या वेळेस आपण म्हटलं, ते यावेळेस आलं आणि यावेळेस येऊनसुद्धा आज गणेशाच्या विसर्जनाची ही वेळ आली. या कालावधीमध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये अतिशय मंगलमय उत्सव, आनंद, नैवेद्य, आपल्या आप्त लोकांचं येणं जाणं, त्यामध्ये परत तीन दिवसाच्या महालक्ष्मीचा उत्सव, हे सगळं वातावरण आपल्या स्वतःला भारावून टाकणारं असतं, आनंद देणारं असतं, जीवनामध्ये एक प्रेरणा देणारं असतं. ज्याप्रमाणे आपल्या घरी असलेल्या मुलीचं लग्न झाल्यानंतर एक दोन दिवस आपल्याला करमत नाही, एक विवाह उत्सव झालेला असतो आणि त्या विवाहाची रेलचेल, धावपळ या सगळ्यामधनं दोन दिवस जसं एक उदासीनतेचं वातावरण आपल्याला अनुभवायला येतं, तसंच जणू काही आज गणेशाला निरोप देताना आपल्या अंतःकरणाची कातरता ही आपल्याला आपल्या मनामध्ये, आपल्या विचारामध्ये भगवंत असल्याची जागृती करून देते. नाही, देव आहे. बघा, नामस्मरण करताना, देवाची पूजा करताना आपल्या अंतःकरणामध्ये एक जर कातरता येऊ लागली ना, तर समजावं भगवंतेच्या कृपेला पात्र आपण आहोत. दुसरा तिसरा काही विचार मनात आणायचीच गरज नाही आहे. हाच आपल्या दृष्टीनं भगवंत आहे की नाही हे आपल्याला तपासून पाहायचं आहे ना, मग आपण तपासू शकतो. सहज देवाची कथा ऐकताना अंगावर रोमांच जरी आला तरी असं आपण आपल्याला वाटलं पाहिजे, नाही देव आहे का? कारण चैतन्य जे असतं ते त्याच वेळेस आपल्याला जाणवतं ज्यावेळेस अंतःकरणाचा भाव हा जागृत होतो. म्हणून भावेन देवम, भावाशिवाय परमात्मा नाही आहे. आणि म्हणून आज या गणेशाचं जे विसर्जन आपण करणार आहोत, केवळ गणेशाचं विसर्जन म्हणजे गणेशाच्या मूर्तीचं विसर्जन आहे का बरं? असं नाही आहे. या गणेशाच्या विसर्जनाच्या निमित्तानं आपल्याला आपल्याही काही दोषाचं विसर्जन करायचं आहे.
आणि जर अशा या दोषांचं विसर्जन आपण करू तर पुढच्या वेळेस ज्यावेळेस गणेशा गणेशाचं आपल्याला स्वागत करायचं आहे, गणपतीचं स्वागत करायचं आहे, त्या गणपतीच्या स्वागतासाठी आपण सर्वांगानं सस ससज्ज असलं पाहिजे. पूर्ण पूर्णत्वानं आपण तयारीत असलं पाहिजे. अरे गणेशाचं स्वागत जर पुढच्या वर्षी मला करायचं असेल तर मी पुढच्या वर्षी आरोग्य संपन्न असावं ना. पुढच्या वर्षी गणेशाचं स्वागत मला करायचं आहे तर माझा परिवार हा एक संघ असावा ना. मला सांगा, एखाद्या संतांचं स्वागत करायचं असेल किंवा आपल्या काही भागामधनं बघा, या आषाढीच्या कालावधीमध्ये अनेक पालख्या आपल्या गावामधनं आपल्या दारामधनं जातात जातात ना. मग आपण त्यांचं स्वागत करताना करायला सगळा परिवार किती तयारीत असतो. फुलांची रास, पंचारती हे घेऊन असतो की नाही? तसंच पुढच्या वर्षीसुद्धा गणेशाचं स्वागत मला करायचं असेल तर माझा परिवार आरोग्य संपन्न असला पाहिजे, तो विचारानं समृद्ध असला पाहिजे. आणि हे सगळं करण्यासाठी आज गणेशाच्या विसर्जनाच्या सोबत आपल्याला आपल्या दुर्व्यसनाचंही व्यस विसर्जन करायचं आहे. बघा, आयुष्य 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 आपण म्हणतो, आयुष्य आहे भरपूर, मग आपण बघू की पुढे करीत करू चांगलं पुढे, पण पुढे पुढे करू म्हण म्हणत म्हणत साठी आली <laughs> नाही का? बरं, आपलं आयुष्य किती आहे, आपण त्याचं मोजमाप कसं करायचं, त्याचं पॅरामीटर काय आहे की माझं आयुष्य समजा आपण पन्नास वर्षाचे झालो, बरोबर आहे? मग पन्नास वर्षाचे आपण होणं आणि मग एक्कावन्नाव्या वर्षामध्ये पदार्पण करणं म्हणजे पन्नास वर्षाचं आहे का? बघा, अध्यात्मामध्ये सांगितलं आहे की तुमचं वय किती आहे यावर आयुष्याची मर्यादा ठरत नाही. कुठल्या दिवशी तुम्ही ज्ञानेश्वरी वाचायला घेतली, कुठल्या वर्षी तुम्ही तुकोबाचा गाथा वाचायला घेतला, तो ज्या दिवशी घेतला तिथून तुमचं आयुष्य ठरल्या जातं. मग एक्कावन्न वर्षापर्यंत काही केलं नाहीये आणि एक्कावन्नाव्या वर्षी जर मी जर ज्ञानेश्वरी हातामध्ये वाचायला घेतली असेल, तुकोबाचा गाथा मी वाचायला घेतला असेल, मनाच्या श्लोकाचा नित्यनेम मी केला असेल, तर समजावं माझं आयुष्य एकच वर्षाचं आहे, पन्नास वर्षाचं नाही. म्हणून म्हटलं नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ.
आजपासून काय करायचं आहे? एका दुर्व्यसनाचा त्याग, म्हणजे त्या दुर्व्यसनाचं विसर्जन करायचं आहे आणि एका नियमांचं पालन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं जर आपण आज करू तर ते विसर्जन खऱ्या अर्थानं सार्थकी होईल आणि पुढच्या वर्षी गणेशाचं स्वागत करण्यासाठी आपण परिपूर्ण सज्ज असू. त्यामुळे सर्वांना आनंदात गणेशाचं विसर्जन करा, आपल्या दोषाचंही विसर्जन करा. इतकंच आज बोलूया. उद्या एक नवीन विषय, नवीन चिंतन. श्रीराम समर्थ.